जनतेच्या गळ्यातील ताईत, सुखदुःखात नेहमी धावून जाणारे, अनेकांचे आधारवड, लोकसेवक, सामाजिक कार्यकर्ते, 24 तास जनसेवेसाठी तत्पर असणारं एकच नाव म्हणजे राजेंद्रजी फणसे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील पालगड पंचक्रोशीत नव्हे तर संपूर्ण दापोली मतदारसंघात सुपरिचित सेवाभावी वृत्तीचे म्हणून राजेंद्र फणसे यांची ओळख आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील पालगड पंचायत समिती गणाचे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार राजेंद्र फणसे यांना उमेदवारी मिळाली आहे. मतदारांचा पाठिंबा त्यांना मिळतोय. शिवसेना नेते रामदासभाई कदम, राज्यमंत्री योगेश दादा कदम यांचे अतिशय निकटवर्ती विश्वासू असलेले फणसे यांच्या लोकप्रियतेवर विश्वास ठेवून त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून पालगड पंचायत समिती गणातून त्यांना उमेदवारी देण्यात आली. लहान थोर मंडळींच्या सुखदुःखात सहभाग, शैक्षणिक, सामाजिक, आरोग्य कोणत्याही प्रकारची अडचण असो, अडचणीच्या काळात हक्काचा माणूस आधारवड म्हणून पहिला फोन फणसे यांना केला जातो. त्या व्यक्तीची अडचण लक्षात घेऊन त्याची मदत केली जाते. जनतेसाठी अहोरात्र सदैव झटणारे राजेंद्र फणसे आज निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. योगेश दादा आगे बढ़ो.
त्यांनी केलेल्या निस्वार्थी मदतीची परतफेड करण्याची आयती संधी चालून आल्यानं अनेक जण त्यांच्यासाठी सरसावले. या गणातून फणसे यांचा विजय निश्चित मानला जात आहे.
कोकणचे भाग्यविधाते, आमचे आधारस्तंभ, माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम, राज्याचे गृहमंत्री नामदार योगेशदादा कदम, तरुणांचे प्रेरणास्थान, आमचे आधारस्तंभ यांनी मी राजेंद्र फणसे पालगड पंचायत समिती गणासाठी माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. नक्कीच दादांच्या विकासाला लोक महत्त्व देत आहेत. आम्ही जेव्हा प्रचारात फिरतो त्यावेळेस नक्कीच जाणवते की दादांवरती लोकांनी विश्वास टाकलेला आहे. त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. सर्व पक्ष एकत्र येऊन दादांना घेरण्याचा प्रयत्न करतायत. नक्कीच लोक त्यांना हाणून पाडल्याशिवाय राहणार नाहीत. 100% दादांच्या विकासालाच लोक महत्त्व देत आहेत आणि अशा प्रकारचं आम्हाला प्रचारात जाणवते. पालगड हे साने गुरुजींचं गाव आहे. पालगड साने गुरुजींचं गाव असल्यामुळं त्या ठिकाणी पालगडमध्ये साने गुरुजींचं भव्य दिव्य स्मारक व्हावं अशा प्रकारचं विजन माझं आहे. त्याचबरोबर पालगडमध्ये एक किल्ला आहे, त्या किल्ल्याचं देखील संवर्धन व्हावं, पालगड किल्ल्याचं सुशोभीकरण व्हावं, पालगड किल्ल्याची चांगल्या प्रकारे डागडुजी व्हावी, त्या ठिकाणी पर्यटक येतात. दादा या विषयाला अधिक महत्त्व देतात. त्याचबरोबर रस्ते, वीज, पाणी याला देखील दादा प्राधान्य देत आहेत. पाण्याच्या समस्या जवळजवळ 90% पूर्ण झालेल्या आहेत. पालगड या गावामध्ये, पालगड या पंचायत समिती गणामध्ये जी जी गावं वंचित होती त्या सर्व गावांना योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून न्याय मिळालेला आहे. पालगडमध्ये सोवेली हे शहीद तुकाराम भट्टे यांचं जन्मगाव आहे आणि त्या ठिकाणी भव्यदिव्य स्मारक व्हावं त्यासाठी देखील दादा निधी उपलब्ध करून देणार आहेत. त्याचबरोबर पालगडला केसरकर जे देशासाठी शहीद झाले त्यांच्या स्मरणार्थ देखील तिथे चांगला चौक सुशोभीकरण व्हावा. त्याचबरोबर वीरचक्रप्राप्त बळीराम साळवी सोवेली यांच्या स्मरणार्थ देखील चांगलं काहीतरी व्हावं यासाठी माझं विजन असणार आहे. कुठल्या परिस्थितीमध्ये दादांच्या कृपाआशीर्वादानं, बाईंच्या कृपाआशीर्वादानं ही सर्व कामं मी मार्गी लावेन. नक्कीच खेडमध्ये नगरपंचायतच्या वेळेला 21-0 असा पॅटर्न दादांनी राबवला, त्याच प्रकारे दापोलीमध्ये सुद्धा 18-0 अशा प्रकारचा पॅटर्न राबवला जाईल. माझ्या विरोधात धनाढ्य उमेदवार उभे आहेत, परंतु आम्ही जेव्हा प्रचारात फिरतो त्यावेळेस आम्हाला जाणवते की दादांच्या विकासाला लोक महत्त्व देत आहेत आणि नक्कीच आम्हाला भरभरून लोक मतदान करतील आणि आम्हाला पंचायत समिती, जिल्हा परिषदला पाठवतील अशा प्रकारचं मनोदय लोकांचा आहे.